नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत अशी तिखट पुरी बनवूया एकदम सोप्या पद्धतीने. अगदी ही प्रवासामध्ये सुद्धा आपण सोबत घेऊन जाऊ शकतो आणि मुलांना सुट्टी आहे तर दुपारच्या वेळेमध्ये किंवा चहासोबत सुद्धा ही पुरी खूप छान लागते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खमंग खुसखुशीत ही तिखट पुरी कशा पद्धतीने बनवायची ते बघूया. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे मोठ्या भांड्यामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया आणि मस्त अशी आपण इथे तिखट पुरी बनवणार आहोत. एकदमच सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटात ही पुरी तयार होते. तर इथे 1 चमचा छोटा मी ओवा घेतलेला आहे. ओवा आपण हातावरती कुस्करून घालून घेऊया. ओवा घातल्यानंतर पुरी खूप छान लागते खाण्यासाठी. तर बघा इथे आपण ओवा हातावरती कुस्करून घेतलेला आहे किंवा मग तुम्ही जिरे आणि ओवा मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून ते सुद्धा टाकून घेऊ शकता. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद पावडर. लाल तिखट घेतलेला आहे तर 2 चमचे इथे मी लाल तिखट टाकून घेते. तिखट जास्त नाही आहे त्याच्यामुळे मी इथे 2 चमचे घेतलेले आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा इथे मी धना पावडर घेतलेली आहे. 1 चमचा इथे मी जिरा पावडर घालून घेते आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. 2 चमचे इथे मी तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ घेतलेले आहेत आणि गावरान तीळ आहेत हे गावाकडून भेटलेले, तर त्यांनी खूपच छान अशी या पुरीला टेस्ट लागेल. तर आपण आता हे एकत्र करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालूया आणि याचा घट्टसर असा गोळा करून घेऊया. याच्यामध्ये ना आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे, तर वाटीमध्ये काढला आणि वाटी साईडला राहिली तरी ते मी विसरले होते. 1 चमचा आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊया. आता या पिठामध्ये व्यवस्थित असं एकत्र करून घ्या. तुम्ही सुरुवातीलाच घालून घ्या 1 चमचा बेसन पीठ. बेसन पीठ घालून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालू आणि याला घट्टसर असं मळून घेऊया. तर बघा या पद्धतीने घट्टसर असा याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण थोडंसं तेल घालू आणि तेलावरती हे व्यवस्थित असं मळून घेऊ. पीठ मळताना घट्टसर मळायचं आहे म्हणजे मग नंतर आपल्याला याच्यावरती कोरडं पीठ टाकायची आवश्यकता येत नाही आणि मस्त अशी खमंग पुरी आपली तयार होते. तर तेल टाकून घेतल्यानंतर मी व्यवस्थित असं हे पुन्हा मळून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. सैल पीठ मळू नका, मग आपल्याला याची पुरी लाटता येणार नाही. तर अशा पद्धतीने घट्टसर मळून घेतलं की पुऱ्या छान पटपट अशा लाटता येतात आपल्याला. तर बघा या पद्धतीने मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण जवळपास 15 ते 20 मिनिटासाठी असंच भिजत ठेवूया. तर एक बाउलमध्ये पीठ काढून घेतलं, याच्यावरती झाकण ठेवू आणि हे भिजून देऊ. जवळपास हे 15 ते 20 मिनिटासाठी पीठ मी असंच ठेवलं होतं आणि बघा हलकंसं मऊ झालेलं आहे. आता याच्यामधून आपण एक उंडा काढून घेऊया आणि मस्त याची मोठी एक पोळी लाटून घेऊ आणि पटपट याच्या पुऱ्या बनवून घेऊ. जे शिल्लक पीठ आहे त्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि साईडला ठेवायचं म्हणजे त्याच्यावरती खरकुत्या येत नाहीत. आता हे आपण पोळपाटावरती पुन्हा पीठ मळून घेऊया.
अशा पद्धतीने तुम्ही पुरी नक्की बनवून बघा. अगदी 10 मिनिटात ही पुरी तयार होते आणि थंड झाल्यानंतर सुद्धा ही पुरी अशीच खमंग खुसखुशीत राहते. टम्म फुगलेली ही पुरी अजिबातही मऊ पडत नाही. तर अशा पद्धतीने पुऱ्या जर बनवल्या तर आता उन्हाळा दिवस चालू आहे, प्रवास करत असाल तर अशा पद्धतीच्या पुऱ्या सोबत नक्कीच घेऊन जा किंवा मग सुट्टी आहे मुलांना मधल्या वेळेत किंवा चहासोबत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही अवश्य बनवून बघा. एक मोठी पोळी आपण लाटून घेतलेली आहे, जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ देखील नाही. एक वाटी घेतलेली आहे, वाटीने आपण आता एकसारख्या याच्या पुऱ्या करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने एकसारख्या आपल्या इथे पुऱ्या तयार झालेल्या आहे. तुम्ही छोट्या मोठ्या तुमच्या पद्धतीने कट करून घेऊ शकता. तर साईडना जे आहे ते बोटाने अशा पद्धतीने आपल्याला दाबून घ्यायचे, कारण की आपण कट करून घेतल्यानंतर थोडंसं पीठ इथे साईडने असं वरती येतं, तर ते अशा पद्धतीने हातावरती एकसारखं करून घ्यायचं. आणि कडा जर आपल्याला थोड्याफार जर जास्त जाड वाटल्या तर हाताने दाबून घ्यायच्या, बोटाने व्यवस्थित अशा एकसारख्या करून घ्यायच्या. तर बघा आता ह्याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या इथे बनवून घेणार आहोत. गॅसवरती आपण तेल ठेवलं होतं तापल्यासाठी, तेल तापलं की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती आपण आता पुऱ्या याच्यामध्ये सोडून घेऊया. तर 3 पुऱ्या इथे मी कढईमध्ये सोडून घेत आहे. शक्यतो तळण्यासाठी पसरट कढई घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये एक सोबतच आपल्याला 4-5 पुऱ्या सोबत तळता येतात. तर आता 3 पुऱ्या मी इथे सोडून घेतलेल्या आहेत. आता हे आपण मस्त खमंग अशा तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरतीच इथे मी या पुऱ्या आता छानपैकी तळून घेत आहे. दोन्ही साईडने खूप छान असा कलर आला की आपल्याला पुरी तेलामधून काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेली पुरी आपली इथे तयार झाली. अशा पद्धतीने कलर आला का आपल्याला पुरी काढून घ्यायची, म्हणजे खूप छान अशी खुसखुशीत लागते खाण्यासाठी. पुरीला खूप छान असा इथे कलर आलेला आहे. तुम्ही बघा या पद्धतीने पुऱ्या बनवून घ्यायच्या. आता आपण काढून घेऊया आणि ही पुरी अजिबात तेलकट होत नाही, थंड झाल्यावरती सुद्धा अजिबात तेलकट लागत नाही. एक ताटामध्ये आपण आता ही पुरी काढून घेऊया. पुरीला कलर खूप छान आलेला आहे. तर आता ह्याच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व लाटून घेतले आहे आणि एकच ताटामध्ये काढून घेतल्या. 2 कप गव्हाच्या पिठापासून खूप साऱ्या पुऱ्या आपल्या इथे तयार झाल्यात. एक ताटामध्येच काढल्या, एकावरती एक ठेवून घेतल्या, अजिबात एकमेकाला चिकटत नाही. आता सेम पद्धतीने आपण सर्व पुऱ्या इथे ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तळण्यासाठी सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही. संपूर्ण पुरी बनवून घेण्यासाठी आपल्याला 10 मिनिटाचा वेळ पुरेसा आहे. 10 मिनिटामध्ये आपली ही पुरी तयार होते आणि थंड झाल्यानंतर एक डब्यामध्ये भरून ठेवायची, खूप छान लागते खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने पुऱ्या तुम्ही देखील नक्की बनवून बघा. एकदम सोप्या पद्धतीने हेल्दी अशी पुरी तिखट आपण बनवलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर माझ्या तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा. तर अशा पद्धतीने आपली तिखट पुरी इथे तयार झालेली आहे. तर बघा या पद्धतीने मस्त खमंग खुसखुशीत पुरी तयार झालेली आहे. या पद्धतीने तिखट पुरी नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.